आमच्या मम्मीचा सगळा स्वयंपाक झालेला आहे. माझ्या आवाजाला जरा निग्लेक्ट करा तुम्ही.
काय पडलं ग? चमचा पडला का?
कारण की मला झालेली आहे मस्तपैकी सर्दी. आणि इथं मम्मी मटकीची आमटी तयार करते, वांग्याची आमटी तयार आहे. इथं गावाकडून काय आणलंय मम्मी हे? हरभऱ्याची भाजी.
हे पोपळ्याची भाजी आहे, मिरची आहे.
पोपळ्याची बघायची होती मला. हा, ही आहे पोपळ्याची भाजी, ही आहे मिरची. काल आई येताना घेऊन आले सगळं.
आता सांग, ही माझी आई आहे म्हणा. मग लक्षात घ्या, सईची आजी, परीची आजी माझी आजी आहे का नाही?
<laughs>
हा.
आज माझ्या डोळ्यांचा चायनीज झालेला आहे, माहित नाही का.
आता दे सगळे.
हा, ठीक आहे. पलीकडे पलीकडे.
हॅलो एव्हरीवन, तर आता माझ्या असं लक्षात आलं की आपण काहीतरी तयार करूया. तर मी आज तयार करणार आहे ते म्हणजे pancake. तर इथं मी पहिल्यांदा गव्हाचं पीठ घेतलं. जर तुम्हाला मैदा पाहिजे असेल तर तुम्ही मैदा यूज करू शकता, पण मला एकदम असं हेल्दीवालं पाहिजे, सो त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी ॲड करते मिल्क पावडर आणि मी माझ्या अंदाजाने ॲड करते. तुम्ही एक वाटी गहूच्या पिठामध्ये अर्धी वाटी तुम्ही मिल्क पावडर यूज करू शकता, म्हणजे हाफ क्वांटिटीमध्ये घ्यायचं. एक चिमट बेकिंग सोडा. त्यानंतर तुम्हाला ॲड करायचं ते म्हणजे मध. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ॲड करा, नाहीतर नाही केलं तरी चालेल. मी 2 टेबलस्पून मध तो ॲड केला आहे. त्याच्यानंतर त्याच्यात दूध ॲड करून घ्यायचं आहे आणि परत तुम्हाला ते फेटायचं आहे बरोबर. तर तुम्हाला ह्याला जेवढा जास्त वेळ ह्याचं करता येईल, फेटता येईल तेवढं फेटा, कारण की ते एकदम एकजीव व्हायला पाहिजे, नाहीतर मग ते पसरणार नाही. ह्याची जी थिकनेस आहे ती अशी झाली पाहिजे. तर हे तयार आहे आपलं. माझ्याकडे 2 इसेन्स आहेत, बटरस्कॉच आणि व्हॅनिला. तर मी हा व्हॅनिलावाला इसेन्स टाकते. नंतर परत त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा तो म्हणजे नॉनस्टिकचा तवा. नंतर आपल्याला जोपर्यंत हे गार आहे तोपर्यंत आपल्याला हातानेच लावून घ्यायचं आहे, नंतर त्याला पुसून घ्यायचं आहे. तर जे आपण तेल जे लावलेलं आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. टिश्यू पेपर किंवा तुमच्याकडे काही असेल त्यांनी वाईप करून घ्या. तर तुम्हाला एकसारखं माप घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे pancake आहेत ते सेम तयार व्हावेत. आणि जो आपला गॅसचा मीडियम आहे तो एकदम लो ठेवायचा आहे. तर पळीपेक्षा चांगलं आपल्याकडे काहीच नसू शकतं. Then हे जे आहे ते आपल्याला एका ठिकाणी असं सोडायचं आहे, ते आपोआप स्प्रेड होते. हे जे आहे ते सेम असं स्प्रेड होते त्याचं. ते असे बबल्स येतील तेव्हा असं विचार करायचं की आपलं झालेलं आहे. सो आपण त्याला फ्लिप करायचं. आता ते आपण फ्लिप करूया. So beautiful. Chocolate वगैरे लावून घेतले, त्याच्यावरून दुसरा जो pancake आहे तो ठेवला आहे. हा नेऊन देणार आहे टेस्टिंगसाठी मम्मी किंवा पप्पांना. हां, I want to capture your reactions. ताई काय म्हणली? अगोदर काय खायचं म्हणे. अगं मम्मी थांब, तू थांब.
काय करू?
एक चम्मच घ्यायचा.
जरा.
पप्पा इकडे बसा तुम्ही.
हम्म. काय करतो? बस की आता.
अगं हा गुड, पप्पा करते तसं कर. आणि हा पूर्ण हेल्दी आहे, ह्याच्यात नो शुगर नो मैदा. चॉकलेट चांगलं असतं हेल्थसाठी.
हम्म.
छान झालं.
हम्म.
काय म्हणलं?
एक नंबर.
छान झालं.
मला म्हणते अगोदर ते खायचं का नंतर खायचं? त्याच्यात सांगू काय काय? गव्हाचं पीठ, थोडीशी मिल्क पावडर, परत हनी म्हणजे काय, मध.
मध. मराठी बोला.
हा, आणि झालं गाईचं दूध. गाईचं दूध,
खिलार गाय.
खिल्लार गाईचं दूध. म्हणजे ते किती पौष्टिक झाले. फक्त चॉकलेट तेवढं नाही. चॉकलेट छान असतं ना बाप्पा हर्टसाठी, त्यामुळे चॉकलेट पण काय एवढं हे नाही. आम्ही कोण डाएटवर नाही.